दीपनगर येथील असा लाईटचा तेहतीस के जीचा विषय आहे दीपनगर पाटी ते शिरसागरांच्या यांच्या घरापर्यंत जी मोठी मेन लाईन गेलेली आहे या लाईनवरती मागे मोठ्या मोठ्या दुर्घटना घडलेल्या आहेत आणि कालही ती वायर इन्स्टिट्यूटर खाली पडून ते वायर खांबायला सेट केलेलं आहे मोठी दुर्घटना होत होती पण आनंद तर टळलेला आहे त्याला आमदार साहेबांना याविषयी बोललेलो आहेत की आम्हाला हा हा विषय मिटवायचा आहे तर अंडरग्राऊंड लाईट अंडरग्राऊंड लाईट आपल्याला केबल टाकायची आहे आमदार साहेबांना म्हटलेलं आहे पत्रव्यवहार मांडलेला आहे लवकरात लवकर याच्यावर कारवाई होईल अधिकारी पण इथं आलेले आहेत अधिकाऱ्यांनी एस्टिमेट वगैरे करून तात्काळ याच्यावर कारवाई करायची आहे आणि लवकरात लवकर दीपनगर येथील सर्व मंदिर लोकांना जी मेन तेहतीस किलो जी लाईन आहे ती आपल्याला अंडरग्राउंड करून देण्यात यावी ही सर्व नागरिकांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे जय महाराष्ट्र काय सांगाल हा एरिया दीपनगर पूर्णा रोडचा आहे ह्या एरियावरती तेहतीस केवी लाईन सांगवी आणि देगाव खिडर ही लाईन गेलेली आहे हे जवळपास चाळीस पंचेस वर्षापासून या लाईनवरती दोन तीन घटना पण झालेल्या आहेत एका मुलीचे दोन्ही हाते गेले ती आठ वर्षाची मुलगी होती आणि एक बारा वर्षाची मुलगी आहे तर ती तर जागीच एक्सपायर झालेली आहे आम्ही पत्रव्यवहार करून एम एस सी वारंवार सांगतो की ही लाईन पो पोल वाकलेल्या आहेत आणि याच्यावरती तो लगेच कारवाई करा तर एम एस सी बीवाला येऊन थातूरमातून काहीतरी काम करून चाललेत यामुळं पुढे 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 असे ॲक्सिडेंट वालेत आज सकाळी वारं वादळाने वरचं पुड़ इन्सुलेटर आणि ब्रॅकेट खाली उतरलं आणि यामुळे भरपूर मोठे स्फोट झाले त्यामुळे जे आहे इथून पब्लिक जे काय जाते या रोडवरनं तर स्कूल बस वगैरे हे जाते ते एकदम सहऱ्या वगैरे झालं की लहतीचं वातावरण निर्माण झालं झाल्यासारखं झालं तर एम बी सी बीचे सर्व लोक वगैरे आले तिथे तर आम्ही त्यांना थोडंसं सांगलं की बाबा याच्यावर चांगली ठोस ॲक्शन घ्या याला अंडरग्राऊंड टाका आम्ही पहिले पत्र व्यवहार केलेले आहे त्यावर पण त्यावरती काही ॲक्शन घेतली नाही आहे तर त्या साहेबांनी आम्हाला आता समजून सांगितलं की आम्हाला एक समज दिलं की आम्ही पुढच्या टाईम गुरुवारी याच्यावरती काही ॲक्शन घेऊन पूल जे वागलेले वगैरे आहे त्याला स्ट्रेट घेऊन वायर वगैरे याला करू आणि याचे प्रोसेस दोन तीन महिने लागतात याला अंडरग्राऊंडचे पुढे तर ते दे करून देऊ असं त्यांच्याकडनं आम्हाला असूचं आलं पण आम्हाला त्यांच्यावर एक तीळ मात्र पण भरोसा नाही आहे मागच्या टाईमला पण त्यांनी असंच बोलले आणि अजून इन्सिडेंट व्हाला आम्ही त्यांना तेच म्हणतो की याच्या कोणाचा जीव डोक्यात येणज्यापर्यंत तुम्ही याच्यावर काही ॲक्शन घेणार आहात की नाही आणि पुढे दोन तीन घटना झालेल्या होत्या अशा मागे तर पुढे होऊ नये यासाठी आम्ही त्यांना म्हणतो की काम प्रॉपर पद्धतीने करा जेणेकरून मोठा कोणता अपघात होऊ नये